तर हे VAM bio fertiliser आहे. जुबीच्या फ्रेंडने हे गिफ्ट दिलेलं आणि आम्ही आता आमच्या आल्याला ट्रीटमेंट करत आहोत. मग हे सीड ट्रीटमेंटसाठी पण आपण वापरू शकतो किंवा सॉइलमध्ये पण अप्लाय करू शकतो आपल्या कंपोस्टमध्ये मिक्स करून. मग पर एकरी आपल्याला चार किलो लागतं. इथे आपण काय करायला लागलोय, या फर्टिलायझरला असं वीस ते पंचवीस ग्रॅम आपण एका किलोसाठी ह्याची स्लरी बनवून ते आपण आल्यावर मिक्स करू आणि त्याला सुकवूत आणि मग परत आपण ते लावायचं. मग हे केल्याने काय होतंय, हे केल्यामुळे जे स्ट्रेस असतो म्हणजे पाण्याचा असू दे किंवा न्यूट्रिएंट्सचा अपटेक व्यवस्थित होतं, वाढ पण चांगली होते आणि उत्पन्न पण चांगलं मिळतं. ही बुरशी काय करते, आपल्या झाडांच्या मुळाशी त्याचं नेटवर्क तयार करते आणि त्याला पोषणद्रव्य शोषून घेण्यासाठी मदत करते. तर ही नक्कीच चांगली गोष्ट आहे, जेणेकरून आमच्या सॉईलची हेल्थ पण चांगली होईल आणि मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी पण.
माहिती नाही.